लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बंजारा समाजाचेनेते बाबुरावजी पवार यांना राष्ट्रीय समाजरत्न पुरस्कार प्रदान. या पुरस्काराचे वितरण ॲडव्होकेट मोहिनीताई इंद्रनील नाईक यांच्या हस्ते संपन्न. बातमी आहे गंगाखेडवरून. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील बंजारा समाज भूषण बाबुराव पवार यांना सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या वर्षाचा राष्ट्रीय गौरव बंजारा समाजरत्न पुरस्कार पोहरादेवी येथे संत बाबूसिंग महाराज व हरितक्रांतीचे प्रणेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या सुनबाई ॲडव्होकेट मोहिनीताई नाईक यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तपस्वी धर्मगुरू संत डॉक्टर रामराव महाराज समाज विकास फेडरेशन भारत यांच्या वतीने तृतीय वर्षाच्या वर्धापन दिनानिमित्त पोहरादेवी येथे दोन हजार चोवीस या वर्षाचा गौर बंजारा समाजरत्न राष्ट्रीय पुरस्कार परभणी जिल्ह्याचे बंजारा समाजाचे ज्येष्ठ नेते तथा बंजारा समाजाचे खंबीर नेतृत्व बाबुराव पवार यांना जाहीर झाला. पोहरादेवी येथील पुरस्कार सोहळ्यात राष्ट्रीय संत बाबूसिंग महाराज आणि हरितक्रांतीचे प्रणेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या सुनबाई ॲडव्होकेट मोहिनीताई इंद्रनील नाईक, संत जितेंद्र महाराज व इतर संत महंतांच्या हस्ते बाबुराव पवार यांना राष्ट्रीय गौर बंजारा समाजरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. बाबुराव पवार यांनी बंजारा समाजात सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल हा राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. यापूर्वी दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचा पुरस्कार हा गंगाखेड येथील सामाजिक व व्यावसायिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल प्रसिद्ध उद्योजक श्री अंबादास राठोड यांना मिळाला होता. हा कार्यक्रम तपस्वी धर्मगुरू संत डॉक्टर रामराव महाराज बंजारा समाज विकास फेडरेशन भारत यांचे राष्ट्रीय प्रचारक श्री विजय राठोड, समाधान राठोड, माऊली राठोड यांनी पुरस्कार सोहळ्याचे यशस्वी व्यवस्थापन केले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.